राज्यात कुणाचं सरकार येणार? मनोज जरांगे पाटील यांचा अंदाज काय आहे? maharashtra त सध्या कुणाचं सरकार येणार आणि कोणती आघाडी सत्तेत असणार, कोण मुख्यमंत्री होणार अशी चर्चा होत आहे. मनोज जरांगे पाटील ही पाटलांनीही याबाबत प्रश्न विचारण्यात आला होता, तेव्हा मनोज जरांगे पाटील यांनी काय म्हणलं पाहूयात. maharashtra विधानसभेची निवडणूक होत आहे. परवा दिवशी मतमोजणीही होणार आहे. असं असताना कोणाचं सरकार राज्यात येणार याबाबत तर्क लावले जात आहेत. पण मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना याबाबत प्रश्न विचारला असता त्यांनी उत्तर दिलं, आम्ही मैदानात नव्हतो, त्यामुळे मी अंदाज सांगू शकत नाही. जर मी मैदानात असतो तर शंभर टक्के अंदाज सांगितला असता. राज्यातील कोणताही उमेदवार मराठ्याच्या मताशिवाय निवडून येऊ शकत नाही आणि हे अंतिम सत्य आहे. आता निवडणूक विषय संपलेला आहे. मराठ्यांनी राजकारण विषय हा डोक्यातून काढून काढून टाकला आहे आणि आता आरक्षणाची लढाई सुरू होणार आहे, असं मनोज जरांगे म्हणाले. आणि सरकार स्थापन की आमरण उपोषण, तारीख जाहीर करणार असं जरांगेंनी म्हणलं आहे. जरांगेंच्या उमेदवारांना इशारा, उमेदवार कोणताही निवडून आला म्हणजे तो काही मालक झाला नाही, त्याला मराठ्यांनी निवडून दिला आहे आणि या निवडणुकीत फायदा कोणाचा होईल, मी निवडणुकीत नसल्याने कोणाचा फायदा किंवा कोणाचा तोटा होईल हे मला मुळीच सांगता येणार नाही. मराठ्यांनी कोणाला मतदान केले हे आता मराठे मला सांगणार आहेत. कोणत्याही उमेदवाराने बेईमान होऊ नये, गद्दारी केली तर तुला maharashtra मध्ये फिरू देणार नाही, असा इशाराच मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. मराठ्यांच्या मागण्या मागण्या मांडणे मराठ्यांच्या मागण्या मांडणे, आंदोलनात सहभागी होणे, मराठ्यांच्या मतावर निवडून आला आणि राज्यामध्ये वचवच होती तर मराठी पुन्हा राज्यात फिरू देणार नाहीत. मराठ्यांची मतं घेणारा मग तो कोणत्याही पक्षाचा उमेदवार असो, मराठ्याच्या मतावर निवडून आला आणि पक्षाचा आणि नेत्याच्या बाजूने बोलला तर मराठे त्याचा दुमता काढतील. मराठ्यांनी त्याच्या त्याला मते दिले आहेत आणि म्हणून त्याला राज्यात फिरायची पंचायत होईल, असेही जरांगे म्हणाले.